नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या युट्यूब चॅनलवर. शुभ सकाळ सर्वांना. तर आता पाऊस चालू आहे बाहेर, तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय वातावरण. आणि आता मम्मी आतमध्ये सकाळ सकाळी नाश्त्याला घावणे करते आहे. तर बघूया घावणे करते, तर त्यासाठी हे असं आधी तव्यावर तेल आणि थोडंसं पाणी असते ते लावायचं. आणि हे त्याचं बॅटर आहे, ह्याच्यात फक्त तांदूळ तांदूळ असतात बारीक वाटलेले, पाण्यासारखे असतात. आता याच्यावर झाकून ठेवायचं. आता हे झाकण काढलं, आता याला असं फोल्ड करणार. बघा बघा आपलं घावणे जाळीदार झाले आहे मस्त. आणि त्यासोबत ही चटणी आहे, खोबऱ्याची चटणी. आणि ह्याच्यासोबत चहा पण छान लागतो, घावणे आणि चहा. हे बघा आपले घावणे तयार आहेत, छान असे बघा जाळीदार आले आहेत. आणि ह्याच्यासोबत ही खोबऱ्याची चटणी आहे मस्त. घावण्यांसोबत चहा पण खूप छान लागते, घावणे आणि चहा बेस्ट कॉम्बिनेशन. चटणी सोबत पण खूप छानच लागतं. आणि मेन म्हणजे ना इथलं पाणी म्हणजे Malvanचं विहिरी विहिरीचं जे पाणी आहे ना त्याची चव खूप वेगळीच आहे, खूप छान लागतं. म्हणजे त्याची घावणे आम्ही मुंबईला पण करतो, पण ती चव आणि ही चव खूप वेगळी आहे. आणि यात मच्छी पण म्हणजे या विहिरीच्या पाण्याने मच्छी पण खूप छान लागते.
हे बघा, ते आमचं सीताफळ पिकलंय, तयार झालं आहे मस्त. आता आम्ही ते काढतोय.
सकाळ झाली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे तुळशी जवळ आम्ही दिवा लावलाय. आणि इथे पण इथे महापुरुषाचा आहे, तिथे पण आम्ही दिवा लावलाय.
बघा, आणि त्यासोबत तुम्हाला रातकिड्यांचा पण आवाज येत असेल. गावी असलं कोकणात की हे असंच आवाज रातकिड्यांचे रात्रीचे मस्त वाटतं. आणि वरती बघा मस्त. हे आहेत आहे आमच्या माडाचे नारळ. आणि आता पाऊस असल्यामुळे आम्ही थोडेच काढले आहेत ते, कारण वरती चढायला लागते माडावर, तर ते पावसात पॉसिबल होत नाही. पाऊस इथे येऊन जाऊनच आहे. आणि इथे माझी मम्मी नारळ सोलते. ही अशी मशीन असते सोलायची. हा बघा, हा नारळ घेतलाय आता. आता हा कसा सोलायचा ते बघूया आपण. ते असं सोलायला लागतात. हे बघा, मग हे असा सोलायला लागतो. तर हे बघा, हा नारळ सोलून झाला आहे. मस्त असा मोठा नारळ आहे. मुंबईला नारळ महाग झाले आहेत खूप, साठ साठ सत्तर रुपये आहे. तर म्हणून आम्ही आता थोडे काढले आहेत घराला वापरायला, घरासाठी. इथे पण तेवढेच महाग आहेत नारळ. आम्ही मार्केटमध्ये गेलेलो तेव्हा बघितले रेट्स. हा बघा, हे नारळ जे काढणारे असतात ना, ते नारळ एका माडावर चढायचे, नारळ काढायचे, ऐंशी ते शंभर रुपये घेतात. आम्ही असे नारळ सोलून ठेवले आहेत आणि हे आहेत कोवळे नारळ आणि याला ना Malvanीमध्ये आडसर पण बोलतात. आणि हे असे कवळे नारळ असले की याचे सोलकढी छान होते. आणि हे नारळ आहेत फक्त खोबरं. तर हे बघा, हे ह्याच्यात काही असे बुडबुडे पण आहेत, म्हणजे सुकं खोबरं असते ना, ते सुका नारळ असं असा असतो, त्याला बुडबुडा बोलतात. तर हे आहे ते, ते सोलतायत पप्पा आता. तर हा बघा, हा सोलला आहे, बुडबुडा आहे. थोडं तुम्हाला आवाज येतोय की नाही माहिती नाही, आवाज येत असेल बुडबुड्याचा. तर आता हा आम्ही फोडतोय बघा. हे बघा, सुकं खोबरं असते ना जे बुडबुडा, तो असा असतो सुकलेला. हा बघा, अजून एक बुडबुडा निघालाय. तर अशा प्रकारे आम्ही हे नारळ सोलून घेतले आणि आता रात्र झाली आहे. तर शुभरात्री सर्वांना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नव चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.